नमस्कार, मी Sunanda Patil. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ. एकदा एका सिंहाने आणि अस्वलीने एकच झडप घेऊन एका हरणीला यमसदन दाखविले. पण गंमत अशी की ही शिकार कोणाची या गोष्टीसाठी सिंहात आणि अस्वलीत चढाओढ सुरू झाली. दोघांचाही संघर्ष समतोल सुरू होता व हे लपून बघत होता. त्यांचे युद्ध थांबले. अस्वल आणि सिंह दोघेही थकून जमिनीवर पडले. ते एवढे थकले होते की त्यांना जागेवरून उठताही येत नव्हते. या सर्व गोष्टीची खात्री करून तो कोल्हा पुढे सरकू लागला. त्याने त्या हरणीला त्या दोघांमधून उचलून पळवून नेले. तेव्हा तो सिंह म्हणाला, अरे अरे, काय आपलं भाग्य बघा. हा एवढा जीवाचा आटापिटा, हा त्रास करण्यासाठी सोसला तर या कोल्ह्यासाठी. तात्पर्य, दोघांच्या भांडणात कधी कधी तिसऱ्याचाच लाभ होतो. धन्यवाद.